च्या यूट्यूब न्यूज चॅनलमध्ये आपण आत्ता आहोत प्रभाग क्रमांक सातमध्ये आणि या ठिकाणी असलेले भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना एकनाथ शिंदे गट महायुतीचे अधिकृत उमेदवार, आपण त्यांच्याशी डाय चर्चा करूयात. नमस्कार, आपला परिचय द्या आमच्या दर्शकांना.
नमस्कार, मी श्रीकांत शिवाजी दोरकर, प्रभाग सातमधून उमेदवारी आहे.
आपलं शिक्षण वगैरे या संदर्भात पण माहिती सांगावी.
शिक्षण बारावी झाले आहे.
मला सांगा, कसा प्रभागाचा विकासाचा तुमचा आराखडा आहे या प्रभागामध्ये?
विकासाचा म्हणलं तर पहिला मुद्दा म्हणलं तर गावठाणची जागा आणि घरकुलची आणि जी वाड्या वाडा जी वाहतो इथनं त्या वाड्याचा जी गाळमध्ये जी पावसाळा आला होता, वाड्यात पाणी वाहत होतं, ती वाड्याचा गाळ आहे ना घराच्या शेजारीच टाकला होता. पण त्या वाड्याच्या गाळामुळं आहे ना जी किडं, ती मुंग्या म्हणा, आळ्या, जंतू ती शेजारच्या घरात जातात. ती वाडा एक आहे ना अंडरग्राऊंड पाईप लावून टाकून ती वाडा बुजवून अंडरग्राऊंड करून टाक टाकायचं द्यायचं.
काल झालेल्या सभेमुळं काय इम्पॅक्ट झाला आहे का हो मतदारांवरती? काय वाटतंय, काय वातावरण काय वाटतंय?
जे आपले सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत त्यांनी एक शब्द दिला आहे, जे जुन्या लोकांनी अकरा अकरा हजार रुपये भरलं होतं गावठाण जागेसाठी. आज कित्येक तर आम्ही पण लहान असताना ती गावठाणची जाग्याचा विषय आहे. मग पालकमंत्र्यांनी सांगितलं की जे गावठाणची जागा आहे त्यांना पक्के घरं आणि ती जागा मिळवून देणार आहे. त्यामुळं गा इथं अकलूजमध्ये वातावरण चांगलं झालं आहे.
मी ताई तुमच्याकडे येतो, तुमचा परिचय द्या, म्हणजे तुमच्या प्रभागा प्रभागातील.
नमस्कार, मी अंकिता अंबादास पाटोळे, प्रभाग क्रमांक सात म सात अ मधून आहे. माझं शिक्षण एफ वाय चालू आहे, मी पुढं पण शिकते. माझा पहिला मुद्दा राहील महिलांसाठी, महिलांच्या सुरक्षेसाठी. आपण पाहिलं तर महिलांसाठी तर काही सोयीसुविधा नाहीत. महिला शिकल्यात पण त्यांना रोजगार नाही, त्यांच्या हाताला काम नाही. सर, पूर्ण ही विकासनगर फक्त नाव विकासनगर आहे, पण इथं विकासाची थोडीसुद्धा अशी लाट दिसणार नाही. पूर्ण ही विकासनगर पूर्ण काही म्हणजे असं कुठली व्यवस्था नाही आहे विकासनगरमध्ये. तर मी सगळ्यात अगोदर जर निवडून आले तर सगळ्यात अगोदर महिलांसाठी प्राधान्य देईल आणि इथल्या गोरगरिबांसाठी हक्काचं घर आणि त्यांचं काय असेल ते म्हणतात ना की त्यांना त्यांची काय अवस्था आहे ती मला माहिती आहे, कारण मी लहानाची मोठी इथंच झाले. मला माहिती आहे की विकासनगरची काय अवस्था आहे ते मी स्वतः पाहिले, मी स्वतः ती जाणले, आत्मसात केलेली आहे. मी तर लहानाची मोठी झाले, माझं माहेर पण हेच आहे आणि सासर पण हेच आहे. त्यामुळे मला इथल्या अडीअडचणी गोरगरिबांच्या माहिती आहेत. त्यामुळं मला असं वाटतं की जर इथल्या नागरिकांनी जर मला जर निवडून दिलं तर त्यांच्या जे काय अड अडीअडचणी आहेत ते मी नक्कीच पूर्ण करेल.
मग यासाठी अ, नगराध्यक्षांची तुम्हाला काय मदत होईल असं वाटतं?
नगराध्यक्ष आपले पूजाताई चांगले आहेत, जे ते चांगले उच्च शिक्षक शिक्षक काय शिक्षकदार आहेत दार आहेत. जर आपण त्यांना निवडून दिलं तर नक्कीच आपल्याला त्याचा फायदा होईल आणि ते खूप चांगले आहेत आपल्या सगळ्यांना, महिलांसाठी किंवा अं, पुरुषांसाठी रोजगार किंवा घ हक्काचे घर किंवा सुलभ शौचालय. इथं महिलांची खूप बिकट परिस्थिती आहे. मी पाहते, मी पण इथंच राहिलेले आहे, इथंच लहानाची मोठी झाले. महिलांची खूप म्हणजे महिलांना कुठली सुरक्षा नाही. तर पूजाताई ज्यावेळेस नगराध्यक्ष होतील त्यावेळेस ते खूप आपल्या विकासनगरचा पूर्ण जे अ, कायापलटा करतील असं मला वाटतंय.
मला सांगा, समोर दोन मोहिते पाटील गट आहेत, तगडं आव्हान आहे तुमच्या समोर. त्यातला एक तर तुमचा मित्रपक्ष आहे अजितदादा पवार गटाचा. काय वाटतंय तुम्हाला, तगडं आव्हान असेल असं वाटतंय?
नाही नाही, तगडं तर आव्हान नाही आम्हाला, आमच्यासाठी तर नाही. आता इथं आम्ही लहानाचं मोठं झालो आहे, लहानपणापासून ते थोर व्यक्तीपर्यंत आम्हाला सगळे ओळखतात, कारण का आम्ही इथलंच रहिवासी आहे. त्यामुळे मला आम आम्हाला तर आव्हान काय वाटत नाही, आम्हाला सोपं जाणार आहे.
पण अ, अजितदादा पवार गट तर तुमच्या महा महायुतीचा एक हिस्सा आहे, पण त्यांनी आता स्वबळावर सत्तावीसच्या सत्तावीस उमेदवार उभे केलेत. काय वाटतं तुम्हाला, इम्पॅक्ट होईल?
नाही होणार, कारण की मला असं वाटतं की भारतीय जनते जनता पार्टी ही फक्त विकासाच्या दिशेने चालली आहे आणि आपल्याला फक्त विकास करायचा आहे, कुणाला आपल्याला टीका करायची नाही. आता सांगितलं की अं, रामभाऊ रामभाऊनी सांगितलं आपल्याला की आपल्याला फक्त अकलूजचा विकास करायचा आहे आणि आम्ही सगळे उमेदवार तोच प्रयत्न करतो की आपल्याला विकास करायचा आहे, फक्त विकासाच्याच विषयी बोलायचं आहे आणि त्यांचा काय आमच्यावर इन्फेक्ट वगैरे होणार नाही, कारण की आम्हाला माहिती आहे की आमचे सत् सत्तावीसच्या सत्तावीस उमेदवार जिंकणार आणि जनता पार्टीच येणार.
तर हा होता या उमेदवारांचा विश्वास. यांना जिंकून येण्याची शंभर टक्के खात्री आहे आणि विश्वास देखील आहे. समोर दोन मोहिते पाटलांचं कडवं आव्हान असताना देखील आपण निवडून येऊ हा शंभर टक्के विश्वास त्या दाखवत आहेत आणि तेही दाखवत आहेत..